मी Sanjay Wayal, founder Ishwar biotech. स्वर्गीय विजेंद्र काबरा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि ICEEM कॉलेजच्या वर्धापनाच्या निमित्ताने दरवर्षी एक आदर्श पुरस्कार देण्यात येतो. गेल्या वर्षीचा आदर्श पुरस्कार हा मला देण्यात आला आणि खरोखर तुम्हाला सांगतो की हा जो पुरस्कार आहे, ज्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केला अशा व्यक्तीला देण्यात येतो. त्याची निवडही खूप काटेकोरपणे ICEEM कॉलेजचे सदस्य करत असतात. माझं नेहमी म्हणणं असतं की पुरस्कार भेटल्याने माणूस काय फार मोठा होतो अशातला प्रकार नसतो, पण ती एक तुमच्या कामाची पावती असते आणि जेव्हा तुम्हाला कामाची पावती भेटते तेव्हा तुमच्या कामाला एक हुरूप येतो, एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि पुढच्या वाटचालीसाठी हे खूप महत्त्वाचं ठरतं. तर आजच्या पुरस्काराच्या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की आजचा हा पुरस्कार आहे श्री राठोड यांना देण्यात येतोय, त्यांना मी माझ्या शुभेच्छा आणि तसेच ICEEM कॉलेजद्वारे जो हा उपक्रम राबवण्यात येतो हा खरंच वाखाणण्यासारखा आहे. असा उपक्रम राबवल्याने समाजामध्ये एक चांगला संदेश जातो. तर या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.